नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. आज एका विशेष गोष्टीसाठी मला आनंद होतो आहे आणि तो तुमच्यासमोर व्यक्त करणे हे माझं कर्तव्य नव्हे, राष्ट्रीय कर्तव्य आहे. विधानसभा निवडणुकीचा पहिला टप्पा आणि काही ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुका होत आहेत तो पहिला टप्पा आणि एक लोकसभेची वायनाडची पोटनिवडणूक झाली. ह्या सगळ्याचा मतदानाचा आकडा जो काल पार पडली तो समोर आलेला आहे आणि हे अतिशय आशादायक असं चित्र आहे. दोन अडीच टक्क्यांनी झारखंडमध्ये झालेल्या मतदानाचा टक्का वाढलेला आहे. जो आतापर्यंतचा आकडा हा Video तुमच्यासमोर येतोय सहासष्ट पॉईंट पाच एक, त्रेचाळीस मतदारसंघातला हा आकडा आहे. अजून ज्याला रिवाईज असं म्हणतो असा आकडा अजून म्हणजे साधारणतः आज संध्याकाळी सात वाजल्याच्या नंतर निवडणूक आयोग जाहीर करेल. आणि नंतरच्या या पोटनिवडणूक वायनाडमधला पण आकडा चौसष्ट पॉईंट दोन चारचा आहे. आणि ज्या विधानसभेच्या पोटनिवडणुका झाल्या संपूर्ण भारतभर एकतीस ठिकाणी पोटनिवडणुका झाल्या, तोही आकडा सगळ्यात जास्त दोन आकडे दोन मतदारसंघातले. कर्नाटकातला जो मतदारसंघ आहे अठ्ठ्याऐंशी दशांश आठ एक, जवळपास एकोणनव्वद टक्के आणि मेघालयमध्ये नव्वद दशांश नऊ तीन म्हणजे एक्क्याण्णव टक्के, इतका प्रचंड प्रमाणामध्ये मतदानाचा आकडा समोर आलेला आहे. मला आनंद कशासाठी झाला ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला आठवत असेल तर लोकशाहीच्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधीपासून राहुल गांधी सारखे विरोधी पक्ष नेते असो किंवा बाकी सगळ्यांनी देशात आणि परदेशामध्ये जाऊन अशी बोंब केली होती की लोकशाही खतरे में, संविधान खतरे में, मोदी हुकुमशाह, अमित शाह हुकुमशाह, संघ भाजप यांना संविधान कसं बदलायचं आहे वारंवार. आणि ह्या लोकसभेचे निकाल लागेपर्यंत जो आरडाओरडा विरोधकांनी केलेला होता, आज पहिल्या विरोधी पक्षाची गरज का आहे म्हणून, म्हणजे हे किती नालायक असो, म्हणजे सत्तेवरचे लोक सक्षम आहेत की नाही नंतरचा मुद्दा, पण नालायक असले तरी विरोधकांना जागा मिळाल्या पाहिजेत, म्हणजे संसदेतल्या जागा, विरोधक विरोधी पक्ष पाहिजेत हे म्हणत असताना कुठल्या मूल्यावरती आधारित, कुठल्या विचारावरती आधारित, कुठल्या मुद्द्यांवरती आधारित असं काही विषय नव्हता. फक्त यांना जागा पाहिजे आणि ह्यांना तशा मोठ्या प्रमाणात जागा भेटल्या. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच इतका सक्षम असा विरोधी पक्ष म्हणजे संख्येच्या दृष्टीनं. मग तरी आरडाओरडा काय करत होते, लोकशाही धोक्यामध्ये कशी आहे. अगदी त्याच्यानंतर जेव्हा निवडणुका झाल्या, हरियाणातल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये इतक्या विचित्र पद्धतीनं टीका केली, ईव्हीएम वरती नेहमीप्रमाणे टीका झाली, ईव्हीएमच्या बॅटरीवरती टीका झाली. त्याच वेळेस जम्मू काश्मीरमध्ये जेव्हा मतदान झालं, नॅशनल कॉन्फरन्सचं तिथे सरकार स्थापन झालेलं आहे, त्याच्याबद्दल हे काही म्हणाले नाहीत.
पण हरियाणातल्या निवडणुकीमध्ये इलेक्शन कमिशनकडे जाऊन तक्रार करणे, न्यायालयात जाणे, वारंवार ही बोंब करणे, असं करून एक विमर्श, खोटा विमर्श, फेक नॅरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न केला गेला होता की लोकशाही व्यवस्था धोक्यात आहे. सगळा निवडणूक आयोग यांनी कसा नियंत्रणात आणलेला आहे. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीच्या आधी एक फार स्पष्ट अशी भूमिका सगळ्यांच्या समोर मांडलेली होती की निवडणूक मतदानाच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये सुधारणा कशा होत आहेत, ईव्हीएमची संख्या कशी वाढलेली प्रत्येक मतदारसंघावरती, जास्तीत जास्त लोकांचं मतदान कसं होईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी घरी जाऊन मतदान कसं होईल, ज्यांना आपली नावं बदलून घ्यायची आहेत मतदारसंघातून, म्हणजे बदली झाल्याच्या नंतर. माझं स्वतःचंच उदाहरण आहे, परभणी या माझ्या मूळ मतदारसंघामध्ये मी, माझे वडील, आई आणि माझी पत्नी आमच्यांची नावं होती आणि ती बदलून घ्यायची होती. या सगळ्यासाठी दोन महिन्यापूर्वी म्हणजे अठरा ऑगस्टची गोष्ट आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये निवडणूक आयोगाचे कर्मचारी जाऊन बसले, त्यांनी प्रत्येकाला आक्षेप, बदल ह्या सगळ्या गोष्टी हे केल्या. मी स्वतः त्याच्यामध्ये पाच तास घातलेत आणि त्याचा परिणाम म्हणजे प्रत्यक्ष दोन दिवसापूर्वी काल परवा आमच्या हातामध्ये प्रत्यक्ष नवीन मतदार ओळखपत्र आली. माझ्या मुलीचं जे नवीन नाव नोंदवले होतं ते आली, त्याच्यानंतर आमचे जे ट्रान्सफर होते एका ठिकाणी दुसरीकडे ते पण आली आणि माझ्या मुलांनी तर आधीच केलेली होती. मग ह्याच्याकडं पूर्णपणे यांनी दुर्लक्ष केलं. मी आजचा Video कुठल्याच पक्षाशी संदर्भात करत नाही, कुठल्या पक्षावर टीका आणि कुठल्या याला असं काहीच म्हणत नाहीये. लोकशाहीची प्रतिक प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीने, बळकटपणे, सक्षमपणे, कार्यक्षम पद्धतीने निवडणूक आयोग राबवत आहे राबवत आहे. त्याचे परिणाम म्हणजे तुम्हाला निवडणुकीचा वाढलेला टप्पा टक्का दिसत आहे. सहासष्टच्या पुढं साडेसहासष्ट आणि अजून एक दोन टक्क्याची वाढ झाल्याच्या नंतर सदुसष्ट अडुसष्ट टक्क्यापर्यंत हा अंतिम आकडा येईल झारखंडमधला. आणि तरी तुम्ही वाडावाडी करत बसता. लोकशाही धोक्या, सर्वसामान्य लोकांचा लोकशाहीवरती विश्वास आहे याचा हा पुरावा आहे. बरं, केवळ एका ठिकाणी असं म्हणत नाही मी, संपूर्ण भारतभरामध्ये मिळून एकतीस ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुका झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गुजरात आहे, त्याच्यामध्ये राजस्थान आहे, त्याच्यामध्ये पश्चिम बंगाल आहे, उत्तर प्रदेशमधले वीस तारखेला होणार आहे, आसाम आहे, कर्नाटक आहे, खाली ईशान्य भारतामध्ये मेघालय आणि बाकीचे सगळे आहेत. सगळ्या ठिकाणी निवडणूक पोटनिवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे आपण त्याला एक प्रतीक म्हणूया संपूर्ण भारतभराचं म्हणून. दक्षिण असो, पूर्व किनारा असो, पश्चिम किनारा असो, त्याच्यानंतर वरती असो, राजस्थान सारखं मध्य भारतातला हे असो, कुठेही घ्या तुम्ही, सर्वत्र संपूर्ण भारतामध्ये मिळून एकूण निवडणुकी मतदानाचा टक्का वाढलेला दिसतोय. हे सगळं मतदान शांततेनं झालं, लोकांनी रांगा लावून मतदान केलं, नवीन ओळखपत्र, निवडणूक ओळखपत्र ऑनलाईन उपलब्ध करून दिलेले आहेत, पोल चिट्स उपलब्ध झालेले आहेत, पोल चिट्सचं वाटप सुरू झालेलं आहे. आपण आपलं नाव ऑनलाईन पद्धतीनं चेक करू शकतो, तपासून पाहू शकतो. याच्या सगळ्याकडे कशाकडे न बघता केवळ आरडाओरडी करणे, लोकशाही कशी धोक्यामध्ये आली, लोकशाही कशी संपली, लोकशाही कशी मेली याच्यावरतीच बोंब करत राहणे, ही जी नकारात्मक मानसिकता आहे त्याचा आम्ही कडक शब्दात निषेध करतो. आणि केवळ आम्ही करतोय, आम्हाला फार शहाणपणा इथं Video एसी मध्ये बसून Video करणे असं नाही.
सर्वसामान्य लोकांनी हा जो आकडा म्हणून म्हणलं ना, मला जो आनंद झालेला आहे तो, आणि सर्वसामान्य लोकांनी हे सगळं झुगारून देऊन हा सगळा नकारात्मक असा प्रचार बाजूला ठेवून उत्स्फूर्तपणे समोर येऊन मतदान करून आपला लोकशाही प्रक्रियेवरती कसा विश्वास आहे, आपला ईव्हीएम वरती कसा विश्वास आहे लोकांनी दाखवून दिलेला आहे. यांचा केलेला नकारात्मक सगळा प्रचार पूर्णपणे बाजूला ठेवलेला आहे. आणि आम्ही वारंवार हे सिद्ध म्हणजे आम्ही मान्य केलेलं आहे की आम्ही सगळ्यात पहिल्यांदा लोकशाहीचा जो विजय झाला त्याच्यासाठी सर्वसामान्य भारतीय नागरिकांना धन्यवाद देतो. निकाल कुणाच्याही बाजूने लागो, आज पहिला जो विजयाचा जो विजयाची बातमी आलेली ती लोकशाहीच्या विजयाची बातमी आहे. मतदानाचा जेव्हा टक्का वाढतो, मतदान शांततेनं पार पडतं, कुठेही हिंसक प्रकार होत नाही, सुरळीतपणे ही प्रक्रिया पार पडणे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विजय आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आजही सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते ह्या सगळ्या व्यवस्थेवरती विश्वास ठेवतात. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने निवडणुकीच्या सगळ्या यंत्रणेमध्ये सुधारणा झालेली आहे. मतदानाचा टक्का वाढत चाललेला आहे, मतदार याद्या दुरुस्त करत चाललेल्या आहेत. मतदार याद्यामधल्या जे त्याच्यानंतर प्रत्येक केंद्रावरती एकूण म्हणजे ईव्हीएमची संख्या वाढवल्यामुळे एका ईव्हीएम वरती कमी मतदान, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना वेळ मिळावा, गर्दी होऊ नये. लोकांनी खरं तर अगदी सकाळपासून विचार करून नीट नियोजन करून जर मतदानाला गेले तर सगळ्यांचं नीट चांगल्या पद्धतीनं मतदान होऊ शकतं. पण हे काही समजून न घेता विरोधक विचित्र पद्धतीनं, बरं ह्या सगळ्यामध्ये जे इन्व्हॉल्व आहेत, गुंतलेले आहेत, ते सगळे निवडणूक आयोगाचे कर्मचारी कुठल्या पक्षाला बांधील नाहीयेत. ह्या सगळ्यांची नेमणूक काय आत्ता मोदी आल्याच्या नंतर किंवा Maharashtra मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर झालेली नाहीये. आधीपासून हे सगळे कर्मचारी काम-, कामामध्ये आहेत. बॅगा तपासल्या, बॅगा तपासल्यामुळे आरडाओरडा करणारे विसराले. प्रत्येक ठिकाणी आता हेलिकॉप्टर सारख्या त्यातून कोणीही कुठली किती व्ही I P असो तो उतरला तर त्याच्या बॅगा तपासल्या चाललेल्या आहेत. कारण की त्याच्यामध्ये स्फोटक किंवा बाकीचं काय असू नये, जीवाला धोका असू नये, अशी ती गोष्ट आहे. त्याच्यामध्ये वैयक्तिक कोणी काय आकांडो तांडव करायचं काही कारणच नाही. सगळी फक्त बॅगाच नाही, जागोजाग गाड्यांची तपासणी चालू आहे. आता या छत्रपती संभाजीनगर जवळ शेंदूरवाद्याला आम्ही जेव्हा काल गेलेलो होतो, तिथला एक सोळा तारखेला महोत्सव आहे, संगीत महोत्सव, त्याच्या बाबतीमध्ये तेव्हा येताना रस्त्यामध्ये आमची गाडी अडवली, विचारलं कुठून आले, कुठं चालले, काय, गाडीचा नंबर लिहून घेतला. कारण प्रत्येक ठिकाणी तपासणी केंद्र केलेले आहेत. हे काहीच समजून न घेता ही सगळी जी यंत्रणा चालू आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, आपल्याकडचा एकूण जो सगळा मतदानाचा टक्का आहे तो वाढावा या दृष्टीनं चालू आहे, त्याचा पहिला पुरावा मिळालेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या केलेल्या प्रयत्नांचं फळ आपल्या समोर आलेलं आहे. हे समजून न घेता नकारात्मक मानसिकता असलेले जे लोक आहेत, जे आरडाओरडा करतायत, ते अतिशय खोटा आहे, हे लक्षात घ्या. उसंतवाणी, मतदान झाले पहिल्या टप्प्याचे चांगल्या टक्क्याचे झारखंडी. रांगा लावूनिया केले मतदान कर्तव्य महान निभावले. मतदारांचीही उत्साह अवस्था लोकशाही आस्था दिसो आली. लोकशाहीचे जो तुटे म्हणे नाक त्याला चपराक कृतीने या. लोकशाहीवर अजून विश्वास चांगल्याचा ध्यास मतदारा. चालते सरळ मतदान यंत्र गवसले तंत्र सगळ्यांना. कांत म्हणे कुणी करो किती बोंब लोकशाही कोंब लसलसे, लोकशाही कोंब लसलसे. कोणी कितीही आरोप करा, कोणी कितीही बोंबा मारा, भारतामध्ये लोकशाही अतिशय चांगल्या पद्धतीनं रुजते आहे याचा प्रत्यक्ष पुरावा लोकांनी मतदानातून दिलेला आहे. मुळात जो एक विचार आमचे नेते शरद जोशी यांनी आधी मांडलेला होता की सनातनी हिंदू म्हणून जे आहेत ते स्वतंत्रतावादी विचाराचे आहेत, लोकशाहीला पोषक आणि काय म्हणते अतिशय चांगली अशी प्रत्यक्ष पार्श्वभूमी आपल्या देशाला लाभलेली आहे. जे वारंवार हिंदू ग्रोथ रेट आणि बाकीच्या हिंदूंवरती टीका करत होते त्यांनी हे लक्षात घ्यावं. इतक्या मोठ्या संख्येनं आम्ही लोकशाही अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवून दाखवतो आहोत. त्याचे पुरावे सर्वसामान्य लोक मतदानातून दिसत आहेत. ज्यांना हे पाहायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण प्रत्यक्षामध्ये सत्य जे आहे ते हेच आहे की लोकशाहीवरती आमच्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे आणि त्याप्रमाणे ते मतदानातून आपली ही जी आस्था आहे लोकशाहीवरती सिद्ध करत आलेली आहे. टीका करणं बुरी नजरवाले तेरा मुंह काला आपण असं म्हणतो. जे लोकशाहीच्या लोकशाही मेली म्हणून गळे काढतात, प्रत्यक्षामध्ये त्यांच्या सत्तेच्या पदावरती बालंट आलेलं आहे, त्यांच्या सत त्यांच्या बुडाखालून सत्तेची खुर्ची निघून गेल्यामुळे त्यांचा तडफडाट आहे. सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं लोकशाही बळकट आहे, लोकशाही जिवंत आहे, लोकशाहीवर त्यांचा विश्वास आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.